जिंदगी मोहब्बत ही है, मोहब्बत ही है जिंदगी. जिंदगी सपना हो या हकीकत, जिंदगी सपना हो या हकीकत, करके मोहब्बत जी ले तेरी जिंदगी, करके मोहब्बत जी ले तेरी जिंदगी, ये है जिंदगी की लुभावनी हकीकत. असे जे काही मोहब्बत भरे जे पूर्वी पत्र पाठवायचे कबुतराबरोबर वगैरे असे, तर त्याच अनुषंगाने आज आपल्याला छायाताई ऐकवणार आहेत पाखरा जा दूरदेशी. त्यांचा काहीतरी निरोप त्यांच्या साधनाला सांगण्यासाठी त्या उत्सुक आहेत.
हॅलो हॅलो, नमस्कार. पाखरा जा दूरदेशी, पाखरा जा दूरदेशी, सांग माझा निरोप माझ्या साजना, सांग माझा निरोप माझ्या साजना. पाखरा जा दूरदेशी, सांग माझा निरोप माझ्या साजना, सांग माझा निरोप माझ्या साजना. चैत्राचे चांदणे मला आज बोलवे, चैत्राचे चांदणे मला आज बोलवे, बोलण्यात त्याच्या भान पार मानवे. मी आज एकली साथ ना कुणाची, म्हणूनच लाडक्या जा सांगना. पाखरा जा दूरदेशी, सांग माझा निरोप माझ्या साजना, सांग माझा निरोप माझ्या साजना. मैनेचे बोलणे मला आज आठवे, मैनेचे बोलणे मला आज आठवे, आठवात होई ग मन फार हाळवे. प्रीत आज हासली साधना मनाची, म्हणूनच लाडक्या जा सांगना पाखरा जा दूर देशी, सांग माझा निरोप माझ्या साजणा, सांग माझा निरोप माझ्या साजना. पाखरा जा दूर देशी. धन्यवाद.